नमस्कार, कविता कट्टामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालक पनीर. त्याच्यासाठी मी ही पालक मस्त स्वच्छ धुवून हिला आपण आता शिजून घेत आहोत. याला चांगलं छानपैकी शिजून घेऊया. तोपर्यंत आपण नंतर मसाल्याची तयारी करूया. आपण पालक पनीरसाठी याच्यामध्ये मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, 2 टमॅटो, लसूण घेतलेला आहे, थोडंसं जिरं आणि अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि कढीपत्ता पण घेतलेला आहे, जेणेकरून आपली भाजी खूप छान आणि रुचकर होते. मी मसाल्यामध्ये दळण्यासाठी कढीपत्ता पण टाकते आणि जिरं पण टाकलेलं आहे. याला मस्त असं छान भाजून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला याची ना छानपैकी अशी मस्त पेस्ट करायची आहे. बघू शकता आपला हा छान मस्त मसाला भाजत आहे. टमाटे पण खूप छान झालेले आहेत. आता याला आपण मिक्सरला लावून याची आपण ग्रेव्ही तयार करून घेणार आहोत. बघा, आपली मस्त स्वच्छ पालक आपण शिजून घेतलेली आहे. हिला 10 मिनटं मी शिजायला ठेवलं होतं स्वच्छ धुवून आणि आता थंड पाणी टाकून तिला हे केलं आहे. आता मस्त आपण अशी याला छानपैकी मस्त पिळून घ्यायचं आहे आणि याची आपल्याला हे मिक्सरला लावून याची छान अशी ग्रेव्ही करून घ्यायची आहे. आणि हा जो मसाला केला होता ग्रेव्हीचा आपण याला पण आता दळून घेणार आहोत. आम्ही एक पाव हे पनीर घेतलेलं आहे. आता याला मी स्वच्छ धुवून घेतलं. आता याला आपण काप करणार आहोत आपल्याला पाहिजे त्या आकारामध्ये आणि याला थोडंसं तेलामध्ये आपण फ्राय करून घेणार आहोत. आपलं मस्त छान मी पनीर कापून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आपली ग्रेव्ही पण तयार आहे. पालक आणि जो मसाला आपण पालक पनीरसाठी केला होता तो पण दळून घेतलेला आहे. आपण याला आता आपलं तेल गरम झालेलं आहे, तेलामध्ये याला असं आता आपण फ्राय करून घेऊया.
छान असं मस्त आपण गोल्डन कलर येऊपर्यंत आपण याला असं भाजून घेणार आहोत तेलामध्ये. तुम्ही तसं टाकलं तरी चालतं, स्वच्छ कट करून न तळता, पण आपण असं तेलामध्ये फ्राय केलं तर आपलं पालक पनीर खूप छान होतं. पण पालक हे पनीर तळून घेतलेलं आहे. आता आपण त्याच कढईत तेल टाकलं आहे आणि जे आपण वाटण बनवलं होतं हिरवी मिरची टमाटर, ते आपण आता लसूण अद्रकची पेस्ट आहे ना असं मस्त फ्राय करून घेणार आहोत तेलामध्ये. आता ही दळलेली पालक पण टाकणार आहोत. ग्रेव्ही अशी मस्त पाच मिनटं याला छान तेलामध्ये परतून घ्यायची आहे. हे बघू शकता तुम्ही, मस्त छान आपली ग्रेव्ही झालेली आहे. ग्रेव्हीला तेल पण सुटलेलं आहे, तर आपला हा मसाला छानपैकी भाजला आहे. आता याच्यामध्ये आपण मी एक चमचा धना पावडर टाकणार आहे आणि मी किचन किंग आणला होता एव्हरेस्टचा, तर तो टाकत आहे. दोन चम्मच तो टाकत आहे. याला छान असं एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचा आहे मसाला. छान ग्रेव्ही झालेली आहे. आता याच्यामध्ये आपण पनीर टाकणार आहोत.
थोडंसं पाणी टाकणार आहोत आपण याच्यामध्ये. तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही म्हणजे पातळ किंवा दाटसर अशी ग्रेव्ही याची आपण तयार करून घेतली आहे. मी थोडंसं वाटणाचं पाणी होतं ते टाकलेलं आहे. तर चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मग आपलं पालक पनीर तयार आहे. आपली भाजी अजून रुचकर होण्यासाठी पालक पनीर मी थोडंसं पनीर ठेवलं होतं. आता आपण याला याच्यामध्ये असं बारीक क्रश करून घेणार आहोत, बारीक छानपैकी, जेणेकरून आपली ग्रेव्ही खूप रुचकर आणि छान खूप चवदार लागते. आपण पालक बटर बनवणार आहोत. बटर टाकून त्याच्यामध्ये आपण पालक पनीर करत आहोत, बटर पालक पनीर. तर त्याच्यासाठी मी एक पनीर छोटासा तुकडा घेतलेला आहे. याला आपण छानपैकी असं गरम करून याचा तडका देणार आहोत. त्याच्यामध्ये आपल्याला आहे ना बटर गरम झालं की लसणाचे काप टाकायचे आहेत. मी असे छानपैकी मस्त बारीक करून लसूणचे काप घेतलेले आहेत, ते टाकायचे आहेत. मी थोडा चवीसाठी कढीपत्ता पण टाकत आहे तडक्यामध्ये. बटरमध्ये मी लसूणचे काप आणि कढीपत्ता टाकला आहे. त्याला छानपैकी 2 मिनटं आपली अशी फोडणी झाली की आपल्याला या पालक पनीरमध्ये टाकायचं आहे. बटर आणि लसूण मस्त हे छान झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तडका देणार आहोत. आपली मस्त बटर पालक पनीर तयार आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान लागते. तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर आपली बटर पालक तयार आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान होते. तुम्ही नक्की ट्राय करा, मला सपोर्ट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.